ए निधी, आंघोळ करायला जायचं? चला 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 चला
चल आंघोळीला निधी. हा चल चल बाथरूम मध्ये चल आंघोळीला चल.
चला आंघोळीला. निधीला ना आंघोळ करायला खूप म्हणजे खूपच आवडतं.
हा.
वा, मस्त मस्त आंघोळ. आहा, छान आहे.
छान आहे पण छान आहे आंघोळ, छान आहे छान आहे. बघा तेव्हा छान आहे. ओम नमः शिवाय शंभू शंकरा महादेवा. आहा.
आता वाजले आहेत दुपारचे 1:45 आणि 1:45 वाजता आमचं जेवण. आता एवढ्या उशिरा होतंय जेवण. आणि निधी_बाळ बघा इकडे अजून झोपली. बराच वेळ झाला ती झोपली आज, हे नाही?
आणि एवढा उशीर का झाला ते नाही सांगितलंस.
सांग की तू. तू काय बोलत नाहीस व्हिडिओमध्ये, तू बोल.
काय उशीर झाला? वाळवण घातलं, गहू चाळले, थोडेसे चाळले. तर लहान लेकरू आहे घरात म्हणल्यावर आपल्याला टाईम लागतो ना. रोज थोडे थोडे चाळतोय. काल थोडे चाळलो, आज थोडे चाळलो, आता उद्या थोडे.
उद्या फायनल.
चाळणीचं आणि वाळवायचं बहुत काही आहे.
या जेवायला खिचडी आणि काय म्हणते त्याला पापड.
तू टाक.
आई तूप जरा कमी खात जा.
आईला तूप कमीच वाढते.
मी तर घेतच नाही.
हा हा, हे आता ताटामध्ये उगत आहे, म्हणजे
ते तीन.
नाही, ताटाला प्रपंच कशाला म्हणून दोन थेंब टाकावं लागतंय हो.
दुसऱ्याचं ताट आहे ते, जाऊ दे.
हां, मी घेते का? मी घेतली तर म्हणायचं.
हो हो, तू नाही घेतली, यशोदानी घेतली ते.
<laughs> हां.
निधीबा जागी असती तर ती पण जेवली असती आपल्यासोबत.
हम्म.
आणि कशी पालती झोपली आहे बघा.
मस्त इकडे तोंड होत, आता तिकडे केली. मस्त.
हा हा,
बसलास नीट बाबा, जेवलास नीट, काहीतरी वाटलं.
महाविद्यालय वाटलं मला भारी.
नाही, जेवण करून आलो होतो.
हुशार आहे.
तो बाहेर.
हाय हाय. हो.
ये जेवायला.
आई साहेबांना आला आहे तिच्या बहिणीचा फोन, म्हणजे माझ्या मावशीचा.
हम्म. दुसरी टाइम.
आणि माझं जेवण झालेलं आहे. आणि निधी_बाळ आत्ता उठली आहे.
गहूची चाळवात.
आंघोळ केल्यानंतर बिना कपड्याची झोपली होती ही निधी_बाळ. आता तिला कपडे आधी घालावे लागतील. निधी काय आमच्यासोबत जेवली नाही आणि आता आई साहेबांच्या मांडीवरती कशी टेका देऊन बसली आहे बघा. आणि ती आता काय खाते माहिती आहे? काय खाते आई?
पापड.
जे पापड केले होते यशोदाने ते पापड खात बसली आहे.
भात खाल्ली नाही हा एवढूसा सुद्धा. आणि ते पापड किती मन लावून खाते बघ. तळलेला देऊ नको, आधीच तर खोकला लागलाय.
हे बघा निधी वाकून पलंग.
लांब हो की तू जरा, तसं कसं उठ की.
काय करतेस निधी वाकून? काय करतेस वाकून? आ काय करतेस?
घे.
आईच्या हातामध्ये हे काय आई?
तीळ आहे.
तीळ.
घे घे घे.
आणि ते तीळ कशी काढते निधी. आज निधी बाळांनी मी दोघांनी पण हे बघा मस्तपैकी मॅचिंग मॅचिंग कपडे घातलेत, मॅचिंग मॅचिंग टी शर्ट, ते पण अनफॉर्च्युनेटली.
बाहेर गेलते अंगूर आणा म्हणत तर अंगूर बी आणायला.
आणि निधी बाळाला आता झोप आली आहे आणि यशोदानी तिच्यासाठी काय बनवलंय?
सारलॅक बनवलंय मी.
सॅरलॅक. हे कसला सॅरलॅक आहे?
तिचा खाऊ लय छान लागतंय.
खाशील खाशील, हिला दे.
हा का ते लय छान लागते, मला लय आवडतंय.
खा खा
हे पप्पा
खा रे निधी, मग छान आहे, छान आहे.
खाण्याच्या आधी गोर लय नखऱ्या करते, एकदा चालू केलं की पुन्हा खाते मस्त.
एकदा एकदा खा, एकदा खा, एकदा खा ना.
तिथं लिहून हा तुझ्या हाताने, तुझ्या हाताने, हा तुझ्या हाताने, तुझ्या हाताने.
तुझ्या हाताने खा.
हा
खा. उगाच. कोणतं गाणं आहे? कोणतं गाणं आहे? काय आहे? हा डान्स कर.
निघाले.
निधीला आता जबरदस्ती खाऊ घातला आम्ही, यशोदा आणि मी, आणि खाल्ल्यानंतर बघा तिची मस्ती. हे बघा पाय सुद्धा.
पडशील रे पुढे. मयूर मयूर इकडे.
ए निधी, एवढी मस्ती कुठून आली तुझ्यात आता खाल्ल्यामुळे?
हा हे बघ, पप्पाला दाखव.
निधी बाळाने दुकानातून काढली ही टोपी.
एवढ्या मोठ्या आणल्या त्या कायच्या मागे टाकले.
हे काय? हे बघ.
हे बघा इकडे इकडे सगळा पसारा चालू आहे तिचा. आणि आईने तिला एक टोपी घातली. आता पण ते ही टोपी तिला घालायची रोज. आता उन्हाळा आलाय आणि हिला टोपी घालायची काही.
तीच बोलली मला घाल म्हणून.
आणि बघा अशी काढते पण. Very good. आणि आई साहेब आणि यशोदा दोघं पण लावतायत फॉल. आणि निधी बाळ खेळते टोपीसोबत. कुठे आहे बोबो?
काय मग लागलं लाग.
मान ह्याला. हा. चप्पल घालायची.
आत्ता बाहेर होतो पोर्चमध्ये आणि हे बघा घरात घेऊन आली मला आणि मला बोलते टीव्ही लाव. आता टीव्ही लावलाय मी आणि आपलाच ब्लॉग लावलाय आज. आणि टीव्ही कशी लक्ष देऊन बघते.
देवभूमि के इस अलौकिक सफर पर चलने के लिए तैयार हो जाइए, जहां हर कदम पर आपको ऐसे चमत्कार देखने को मिलेंगे जो आपकी सोच से परे होंगे और हर कथा आपको आस्था की नई ऊंचाइयों तक ले जाएगी।
आणि आता आमचं जेवण झालेलं आहे. रात्रीच्या वाजले आहेत 10. निधीबाळाला झोप आली आहे. ती झोप आली ना तिला की एकदम शांत होते, एकदम जास्त ॲक्टिव्ह नसते. मग समजायचं की तिला झोप आली आहे.
ये सिर्फ एक तीर्थ यात्रा नहीं करते हैं। बद्रीनाथ धाम के अद्भुत रहस्यों को समझने से पहले हमें इसके निर्माण की पौराणिक कथा में झांकना होगा, जो भगवान विष्णु और भगवान शिव के बीच एक अनोखी लीला से जुड़ी है।
बरोबर ना निधी? बरोबर. होय.
माना जाता है कि प्राचीन काल में यह स्थान भगवान शिव का निवास था, जहां वे माता पार्वती और अपने गणों के साथ वास करते थे। लेकिन फिर कुछ ऐसा हुआ जिसने इस पवित्र स्थान का स्वरूप ही बदल दिया। भगवान विष्णु ध्यान के लिए एक शांत स्थान की खोज में कि यह स्थान पहले से ही भगवान शिव का निवास था।
आणि हे बघा तिला आता पलंगावरती पण टाकलं तरी पण तिची काही रिॲक्शन नसतात.
ऐसे में भगवान विष्णु अपने आराम के लिए स्थान सीधे सीधे मांगते नहीं सकते थे, इसलिए उन्होंने एक अद्भुत लीला रची।
आणि असं जर ती ॲक्टिव्ह असली ना तर असं झोपतच नाही.
उन्होंने एक छोटे बालक गोद में माता पार्वती को
झोपतच नाही म्हणण्यापेक्षा असं पलंगावरती जर टाकलं तर लागते रडायला, मला का झोपवलं म्हणून.
आडवी पडत नाही, म्हणजे आडवी पडत नाही अशी.
और उन्होंने उस मासूम बालक को अपने पास बुला लिया।
हां.
हा.
लेकिन भगवान शिव तुरंत समझ गए कि यह साधारण बालक नहीं है, बल्कि स्वयं विष्णु है।
आणि आता बघा,
भगवान शिव ने माता पार्वती को समझाने की कोशिश की कि यह बालक अपने आप चुप हो जाएगा, लेकिन माता का वात्सल्य जाग उठा और उन्होंने उसे शांत करने की कोशिश की।
आणि टीव्हीवरती चालू आहे बद्रीनाथची कथा. बद्रीनाथची काय स्टोरी होती ते व्हिडिओ चालू आहे.
इसी बीच भगवान विष्णु ने अपनी लीला का दूसरा चरण शुरू किया।
आणि इकडे आमचं निधीबाळ खेळते.
जैसे ही माता पार्वती बालक को लेकर अंदर गईं, विष्णु ने द्वार बंद कर दिया और अंदर से बोल पड़े कि अब से वे इस स्थान पर निवास करेंगे
निधीबाळ जेव्हा लहान होती ना तेव्हा अशाच सर्व कथा ऐकत होती यशोदा, आणि त्याच्यामुळे निधीला भजन वगैरे खूप चांगलं वाटतं.
नंतर ऐकू दे.
और अपने भक्तों को दर्शन देकर वे मुस्कुरा उठे, क्योंकि वे स्वयं केदारनाथ जाने की तैयारी में थे,
रिवर्स करून परत लाव. ते कथा ऐकली नाही नीट.
असं आहे का
जहां उन्हें भक्तों को कलयुग के संकटों से बचाना था।
हे बघ, पाय ठेवायची कथा बघा.
भगवान शिव ने प्रसन्न होकर भगवान विष्णु को आशीर्वाद दिया कि यह स्थान अब से बद्रीनाथ धाम कहलाएगा और यहीं पर लोग उन्हें साक्षात
कथा बघा इथे. ही निधी बाळाची कथा बघा. ओले.
तिला सगळ्यात जास्त कृष्णाचं भजन आवडतंय.
नारायण रूप में पूजेंगे। इस प्रकार भगवान शिव ने केदारनाथ की ओर प्रस्थान किया और बद्रीनाथ धाम की स्थापना हुई।
हा, आता काय बोलत होती माहितीये? हा, असं लाव बोलते. असं कसं ला
कहते हैं कि इस मंदिर का निर्माण देवताओं के आग्रह पर स्वयं विश्वकर्मा ने किया था।
फुलं. हा, विठ्ठल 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 करा.
लेकिन क्या आप जानते हैं कि इस मंदिर में स्थित भगवान विष्णु की प्रतिमा से जुड़ा हुआ है?
मित्रांनो? ही जी भाषा कोणाला जर समजत असेल तर नक्की कमेंट करून सांगा ही काय बोलते.
ये केवल एक मूर्ति नहीं,
आम्हाला तर कळत नाही ही काय बोलते ते.
जिसके बारे में कहा जाता है कि यह स्वयं प्रकट हुई थी।
इलला इलला करत राहते दिवसभर.
बद्रीनाथ मंदिर में स्थापित भगवान विष्णु की यह प्रतिमा करीब 1 मीटर लंबी है और शालिग्राम पत्थर से बनी हुई है।
बघ आता त्या पाळण्यामधलं कसं ओरडते. ए निधी,
किंवदंती है कि आदि शंकराचार्य ने 7वीं शताब्दी में इस प्रतिमा को अलकनंदा नदी से निकालकर यहाँ स्थापित किया था।
दिवसभर तर काय खात नाही, फक्त एवढे एवढीशे पाय आणि एवढे एवढीशे हात राहिलेत आता.
माना जाता है कि यह केवल एक पत्थर नहीं, बल्कि भगवान विष्णु की स्वयं प्रकट हुई दिव्य मूर्ति है, जिसे देखना मात्र ही मोक्ष।
गाल पण कुठे गेले काय माहिती हिचे.